श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना, माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मी आज एक कहाणी सांगणार आहे आणि ही कहाणी मीही कोणाकडून ऐकलेली आहे. मला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावी. खूप छान गोष्ट आहे, ऐकण्यासारखं आहे आणि खूप शिकण्यासारखं आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक दिवस मृत्यूदेवतेने आपल्या दूताला धर्तीवरती पाठवले. एक स्त्री मरण पावली होती, तिचा आत्मा आणण्याचा होता. देवदूत आला, पण तिथली परिस्थिती पाहून तो गोंधळून गेला. त्याला तीन लहान मुली मृत झालेल्या त्यांच्या आईजवळ बसलेल्या दिसल्या. एक बाळ त्या मृत महिलेला स्तनाशी दूध पित होतं, दुसरे रडत होतं, तिसरे झोपले होतं. त्यांच्या डोळ्याजवळचं अश्रू सुकलेलं होतं. तीन लहान जुळ्या मुली, आई मेली आहे, त्यांचे पिता आधीच मृत पावले होते. कुटुंबात अजून कोणीच नाही, त्यांची काळजी कोण घेईल? त्या महिलेचा आत्मा मी कसा घेऊन जाऊ? जर तुम्ही माझ्या जागी असता तर कदाचित तुम्हीही असेच केले असते. त्या महिलेला तीन लहान जुळ्या मुली आहेत. एक अजूनही तिच्या स्तनाला जोडलेले आहे, दुसरी रडत रडत झोपी गेली आणि तिसरी तशीच तिच्या आईजवळ पडून होती. अशी परिस्थिती बघून मला त्या तिन्ही मुलींची दया आली. दूताने मृत्यूदेवतेला विचारलं, आपण त्या बाईला अजून थोडे दिवस जगू शकत नाही का, जेणेकरून त्या तिन्ही मुली थोड्या मोठ्या होतील? हे सर्व ऐकून मृत्यूदेवता मोठ्याने हसले आणि म्हणाले, ज्या देवाने आपल्या इच्छेनुसार जीवन दिले त्या देवापेक्षा तू जास्त हुशार झाला आहेस. देवाला सर्व माहिती असतं, तरीही तू असं कसं बोलू शकतोस? याची तुला शिक्षा होईल. शिक्षा म्हणजे तुला पृथ्वीवर फेकून दिले जाईल आणि तू तुझ्या या मूर्खपणावर तीनदा हसल्याशिवाय परत येऊ शकणार नाहीस. मग देवदूताला जमिनीवर फेकून देण्यात आले. तिथे एक चपरासी व्यक्ती उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्यासाठी बाजारात जात होता. वाटेत त्याला एक माणूस नग्न अवस्थेत दिसला. तो दूतच होता. त्याला त्या व्यक्तीची खूप दया आली. आपल्या मुलांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट घेण्याऐवजी त्याने देवदूतासाठी कपडे आणि ब्लँकेट विकत घेतले. तो देवदूत माणसाला म्हणाला, माझ्याकडे घर नाही, कुटुंब नाही आणि राहण्याची व्यवस्था नाही. या भयंकर थंडीत मी काय करू? त्यावर चपराशी म्हणाला, काळजी करू नकोस, तू माझा आहेस, माझ्या घरी राहा.
पण माझ्या मुलांसाठी आणि बायकोच्या कपड्यांसाठी आणलेल्या पैशातून मी तुमच्यासाठी ब्लँकेट आणि कपडे घेतले आहेत. आणि मी आता रिकाम्या हाताने घरी जातोय, त्यामुळे माझी पत्नी नक्कीच रागवेल. चांगली बोलू देत किंवा वाईट असेल, पण तुम्ही काळजी करू नका. काही दिवसात सर्व काही ठीक होईल. चपरासी किंवा त्यांच्या पत्नीला अजूनही माहिती नव्हतं की आपल्या घरी देवदूत आले आहेत. यानंतर आनंदाचा महापूर येणार आहे. चपरासी दूतला घेऊन घरी पोचला आणि घडलेली सर्व घटना पत्नीला सांगितली. ती रागाने चिडली आणि खूप वाईट बोलून गेली. आणि त्या दिवशी देवदूत पहिल्यांदा हसला. तेव्हा मोचीने देवदूताला विचारले, तुला हसायला काय झालं? तेव्हा देवदूत म्हणाला, जेव्हा मी 3 वेळा हसीन तेव्हा तुम्हाला सांगेन. देवदूत येताच घरात सुखाची हजारो दारे उघडणार होती, पण त्यात मोचीचा काहीच दोष नव्हता. त्याला वाईट वाटलं, त्याला वाईट वाटत होतं, पण फक्त त्याला मुलांचे कपडे आणि ब्लँकेट गेलेले दिसत होते. त्याला काय माहिती काय हरवले ते त्याला दिसत होते, पण त्याला काय मिळणार आहे हे त्याला दिसत नव्हते. मी देवदूत असून त्याची पत्नी आपल्यावर चिडत होती हे बघून त्याला हसायला आले. 10 दिवसात मोचीने त्यांचे सर्व काम देवदूताला शिकवले. अवघ्या 10 दिवसात आणि अवघ्या काही महिन्यातच तो खूप चांगल्या प्रकारे चप्पल बनवायला शिकला. त्याच चप्पल खूप प्रसिद्ध झाली. पूर्ण देशभर ही गोष्ट पसरली की अशी चप्पल बूट इतर कुठेही बनत नाहीत. एक दिवस बादशाचा एक माणूस आला आणि म्हणाला की हे चामडे खूप किमती आणि मौल्यवान आहेत. हे सहजासहजी कुठेही मिळत नाहीत. कोणतीही चूक करू नका आणि सम्राटासाठी यातून बूट बनवायची आहेत. मी पुन्हा एकदा सांगत आहे, बूट बनवायचे आहेत, चप्पल नाही. त्यावेळी अशी प्रथा होती की माणूस मेला की त्याला चामड्याने झाकलेले जायचे. मोची देवदूताला म्हणाला की चप्पल बनवून तुम्ही चूक करू नका, अन्यथा तुम्ही खूप मोठ्या संकटात पडू शकता आणि हे बादशाचे काम आहे. पण तरीही देवदूताने चप्पलच बनवली. चप्पल बनवल्याचे पाहून मोचीला राग आला. तू आम्हाला फसवणार, ती फासावर चढवणार, असं बोलून काठी उचलून तो देवदूताला मारायला लागला. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगितले होते की चप्पल बनवायची नाहीत, मग चप्पलच का बनवली? देवदूत पुन्हा जोरजोरात हसला. तेवढ्यात एक माणूस सम्राटाच्या घरातून धावत आला. तो म्हणाला, बूट बनवू नका, चप्पल बनवा, कारण सम्राट मरण पावला आहे. भविष्य अज्ञात आहे हे त्याच्याशिवाय कोणालाच माहीत नाही आणि माणूस भूतकाळाच्या आधारे निर्णय घेतो. सम्राट जिवंत असताना बूट लागत होता आणि आता मृत झाल्यावर स्लीपरची गरज होती. तेव्हा तो मोची देवदूताचे पाय धरून माफी मागू लागला की मला माफ करा, मी तुला मारले, मला क्षमा कर. पण तो देवदूत म्हणाला, हरकत नाही, मी माझी शिक्षा भोगत आहे. पण तो आज पुन्हा हसला. मोचीने पुन्हा विचारले की हसण्याचे कारण? मी तीनदा हसीन तेव्हा सांगेन. तो पुन्हा हसला, कारण आपल्याला भविष्य माहीत नाही, म्हणूनच आपण आकांक्षा बनवतो ज्या निरर्थक असतात, कधीच पूर्ण होणार नाहीत. अशा आकांक्षा, अपेक्षा आपण करत असतो जे कधीच शक्य होणार नाही. ते आम्ही देवाकडे मागतो, कारण अजून काहीतरी वेगळं घडणार आहे असं आपल्याला वाटतं. आपले नशीब आपल्याला न विचारता फिरत असते आणि आपण विनाकारण मध्येच आवाज काढतो. स्लीपरची गरज असताना बूट बनवून घेतो. मरण्याची वेळ जवळ येत असताना आपण जीवन व्यवस्थित करायला निघतो. देवदूताला अचानक त्या तीन जुळ्या मुली आठवतात. त्यांच्यासाठी भविष्यात काय आहे हे मला कसे कळेल? मी विनाकारण उगाच मध्ये गेलो असं त्याला वाटतं. आणि तिसरी घटना अशी घडली की एके दिवशी तीन तरुण मुली आपल्या तिघींचीही, त्या तीन मुली ज्या आहेत त्या आल्या आणि त्या तिघींचीही लग्ने होणार होती. तिघींनीही त्यांच्यासाठी बूट बनवण्याची ऑर्डर दिली होती. तसंच त्याच्यासोबत एक वृद्ध स्त्री आली जी खूप श्रीमंत होती. देवदूताने आता ओळखले, या त्याच तीन मुली आहेत ज्यांना त्याने मृत आईजवळच सोडले होते आणि ज्यांच्यामुळे तो शिक्षा भोगत आहे. ते सर्व निरोगी सुंदर होते. त्याने त्यांना विचारलं, या तीन मुली कोण आहेत? ती वृद्ध बाई म्हणाली, या माझ्या शेजारच्या बाईच्या मुली आहेत. ती गरीब स्त्री होती. ती इतकी आजारी होती की शेवटी तिच्या अंगात दूध नव्हते. तसंच त्यांची परिस्थिती इतकी गरिबीची होती की त्यांच्याकडे पैसे, कपडे काहीच नव्हते. फक्त तीन जुळ्या मुली होत्या. त्यांना दूध पाजत असताना तिच्या आईचा मृत्यू झाला. पण मला या तीन मुली, चिमुकल्या मुलींची दया आली. मला मुलंबाळ नाही आणि म्हणूनच मी खूप प्रेमाने या तीन मुलींचा सांभाळ केला. आई जिवंत असती तर या तिन्ही मुली गरिबी, उपासमार आणि दारिद्र्यात वाढल्या असत्या. आई मरण पावली म्हणून या तीन मुली मोठ्या संपत्ती आणि समृद्धीत वाढल्या आणि आता या तिघी त्या वृद्ध महिलेच्या सर्व मालमत्तेचे मालक आहेत आणि त्यांचे लग्न सम्राटाच्या कुटुंबात होत आहे.
देवदूत तिसऱ्यांदा पुन्हा हसला आणि त्याने मोचीला सांगितले की ही तीन कारणे आहेत माझ्या हसण्याची. चूक माझीच होती. नियती महान आहे. आपण जेवढं पाहू शकतो तेवढंच आपण पाहतो आणि जे पाहू शकत नाही त्यांचा विस्तार खूप महान आहे आणि आपण काय पाहू शकतो यावरून आपण कोणताही अंदाज बांधू शकत नाही. मी माझ्या मूर्खपणावर तीनदा हसलो आहे. आता माझी शिक्षा संपली आहे आणि आता मी जातो, असं तो मोचीला बोलून निघतो. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. भक्तांनो, आपल्याला आजच्या कहाणीतून हे शिकायला मिळतं की आज घडलेल्या घटनावरून आपण हे ठरवू शकत नाही की भविष्यात हे आपल्यासाठी चांगले आहे की वाईट. याचे उत्तर भविष्याच्या गर्भातच दडलेले आहे. त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेला प्रतिक्रिया देणे व्यर्थ आहे. आपल्याला फक्त जे होतं आहे त्याची साक्ष बनण्याचा प्रयत्न करायचा आहे. गौतम बुद्ध नेहमी त्यांच्या शिकवण्यात एकच सांगतात, भूतकाळाबद्दल काहीही खेद करू नका आणि भविष्याची जास्त चिंता करू नका. आज आणि या क्षणात जगा आणि त्यांच्याशी एक व्हा. हाच एकमेव मार्ग आहे सर्व चिंतातून मुक्त होण्यासाठी. तर हा माझा व्हिडिओ आणि ही कहाणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.